नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आज आपण सराव संच चार पॉईंट चारमधील उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. इथे पहिला प्रश्न बघा, एका दोन पॉईंट पाच मीटर रुंद व दहा मीटर लांबीच्या रस्त्यावर पंधरा सेंटीमीटर जाडीचा खडीचा थर टाकण्यास किती घनमीटर खडी लागेल? आता इथे त्यांनी आपल्याला मीटरमध्ये लांबी रुंदी दिलेली आहे आणि जो जी खडी टाकायची आहे तिची जी जाडी असणार आहे ती त्यांनी आपल्याला सेंटीमीटरमध्ये दिलेली आहे.
मग आधी आता आपल्याला <clears throat> या रस्त्याची रस्त्याचं जे क्षेत्रफळ आहे ते आधी काढून घ्यावं लागणार आहे. रस्ता म्हणजे आयताकृती असतो, मग त्यानुसार आपण इथे ते क्षेत्रफळ काढून घेतलेलं आहे. आता इथे एक से एक मीटर म्हणजे किती, शंभर सेंटीमीटर. मग आता आपल्याला हे पंचवीसशे मीटर जे आहे ते काय करायचे आहेत, सेंटीमीटरमध्ये बदलायचे आहेत. म्हणून मग पंचवीस गुणिले शंभर म्हणजे पंचवीसशे. आणि मग हे सेंट हे दोन्ही एकक समान झाल्यावरती ह्या पंधराचे आपण मीटर हे करू शकतो, पण ते जास्त हे होईल म्हणून मीटरलाच आपण सेंटीमीटर म्हणजे कमी ह्याच्यात करून घेतलं. मग आता इथे ह्या पंचवीसशे गुणिले पंधरा केल्यावरती आपल्याला तीन पूर्णांक सात हजार पाचशे सेंटीमीटर एवढं उत्तर मिळतं. तर मग यातले हे दोन शून्य नाही घ्यायचे. इथे आपल्याला जो पर्याय त्यांनी इथे दिलेला आहे तो आहे पर्याय क्रमांक दोन. इथे इथे आपल्या उत्तराशी ते मिळते, उत्तर जुळते. मग ह्याचा पर्याय क्रमांक आहे दोन. आता प्रश्न क्रमांक दोन बघा, धातूच्या पत्र्यापासून अठरा सेंटीमीटर लांब, आठ सेंटीमीटर रुंद व पाच सेंटीमीटर उंच असलेली बंद डबी तयार करण्यासाठी किती पत्रा लागेल? आता ही डबी म्हणजे काय आहे, इष्टिकाची ती आकाराची आहे. मग त्याचं जे क्षेत्रफळ आहे त्याच्यामध्ये ह्या किमती ठेवायच्या आणि आपल्याला उत्तर मिळतं आहे पाचशे अठ्ठेचाळीस. म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो तीन. प्रश्न क्रमांक तीन बघा, इष्टिकाची तिच्या बाजू वीस सेंटीमीटर, तीस सेंटीमीटर व चाळीस डेसिमीटर आहेत. त्या भांड्यात किती लिटर पाणी मावेल? आता इथे बघा, त्यांनी दोन एकक दोन जी बाजू आहेत त्या कशात दिल्यात, समान एककात दिल्यात, म्हणजे सेंटीमीटर सेंटीमीटरमध्ये. आणि जी तिसरी बाजू आहे ती कशात दिलेली आहे, डेसिमीटरमध्ये दिलेली आहे. तर आता हे काय करावं लागणार आहे आपल्याला, त्याचं सेंटीमीटरमध्ये बदल करून घ्यावं लागणार आहे. म्हणजे ह्या दोन एककांसारखा हे तिसरं एकक करून घ्यावं लागणार आहे. मग ते आपण इथे करून घेतलेलं आहे आणि इष्टिकाचे तिथे घनफळ काढलेलं आहे, ते आपल्याला मिळाले इतकं. मग आता त्याला आपल्याला त्यांनी विचारले की त्याच्यात पाणी किती मावेल, तर मग एक लिटर बरोबर किती असतं, हजार घन सेंटीमीटर एवढं असतं. मग त्या हजारने आपण काय करायचं, हे आपल्या आलेल्या उत्तराला भागून घ्यायचं, ते मिळतं आपल्याला दोनशे चाळीस. म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे एक. क्रमांक चार बघा, एका वृत्तचित्ती आकाराच्या टाकीची उंची दोन मीटर आहे व त्रिज्या पस्तीस सेंटीमीटर आहे, तर त्या टाकीत किती लिटर पाणी मावेल? आता वृत्तचित्तीचे घनफळ आपल्याला इथे काढावं लागणार आहे. ते काढल्यानंतर आपल्याला आता इथे बघा दोन मीटर बरोबर दोनशे सेंटीमीटर, मग एक घनमीटर बरोबर किती, एक हजार लिटर. मग आलेल्या उत्तराला आपण एक हजार लिटरने भागलेलं आहे, ते उत्तर मिळाले आपल्याला सातशे सत्तर, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे चार. क्रमांक पाच बघा, एका वृत्तचित्तीचे घनफळ अकराशे घन सेंटीमीटर असून तिची उंची तीन पूर्णांक पाच सेंटीमीटर आहे, तिच्या पायाची त्रिज्या किती येईल? तर आता वृत्तचित्तीचं घनफळ आपण काढलं इथे, तर मग आता <coughs> घनफळ इथे त्यांनी दिलेले, त्यानुसार आपण सूत्रात सगळ्या किमती ठेवून इथे त्रिज्या आपल्याला मिळालेली आहे दहा, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे दोन. प्रश्न क्रमांक सहा बघा, एका वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ चार हजार तीनशे छप्पन्न चौरस सेंटीमीटर आहे, तर तिच्या तळाची त्रिज्या एकवीस सेंटीमीटर असल्यास उंची किती? आता वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ त्यांनी आपल्या इथे दिलेलं आहे, मग हे सूत्र आहे त्याचं, त्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या किमती ठेवल्यावरती आपल्याला उत्तर मिळतंय इथे बारा, म्हणजेच पर्याय क्रमांक येतो याचा तीन. प्रश्न क्रमांक सात बघा, एका गोलाचे पृष्ठफळ सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर आहे, तर गोलाचे घनफळ काढा आणि पायची किंमत त्यांनी बावीसशे सात आपल्याला इथे दिलेली आहे. मग आता गोलाचे पृष्ठफळचं सूत्र जे आहे ते घ्यायचं आणि इथे सगळ्या किमती त्याप्रमाणे ठेवून आपल्याला त्रिज्या किती मिळाली आहे, सात मिळाली आहे. मग गोलाचं घनफळ काढण्यासाठी आपल्याला जे सूत्र आहे त्यामध्ये ह्या सगळ्या किमती ठेवायच्या, मग ते उत्तर आपल्याला इथे एक हजार चारशे सदोतीस एक छेद तीन एवढं मिळते, म्हणजे हा पर्याय क्रमांक याचा दोन येतो.
प्रश्न क्रमांक आठ बघा, एका शंक्वाकृती तंबूची उंची दहा मीटर व तळाची त्रिज्या चोवीस मीटर आहे, तर त्या तंबूला एकूण किती कापड लागेल? आता लेंथ इथे त्यांनी आपल्याला
सव्वीस मीटर दिली, म्हणजे लंब उंची, एल म्हणजे लंब उंची. मग शंकूचे वक्र पृष्ठफळ त्याचं सूत्र, त्यामध्ये या किमती ठेवायच्या, उत्तर आपल्याला मिळते एक हजार नऊशे एकोणसाठ पूर्णांक छत्तीस, त्याचा पर्याय क्रमांक आहे एक.